इथून विठ्ठलाचं दर्शन घेऊन सकाळी आणि आता इथे येऊन ह्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं.
बर. मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर आज खटावच्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. त्याचा सन्मान त्याच्या फॅन्सकडनं केला जातोय. दादा, नाव काय आपलं?
सुहास बागल.
कुठलं गाव दादा?
येलमरवाडी.
का का वाटलं आज बकासूरचा सन्मान करावा दादा?
लई इच्छा होती बकासूरने एक नंबर करावा. लय दिवस झाला गुलाल नव्हता त्याला.
बर बर
आज गुलाल भेटला आमच्या बकासूरला.
बर.
लव you Bakasur.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आज दशम हिंद केसरी बकासूरने कातर खटावच्या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. आपल्या समवेत रणजित सर बनसोडे आहेत, पलीकडे वैभव मामा सुद्धा आहे. काय सांगाल आज रणजित सर, कसा आनंद आहे आजचा?
आनंद भरपूर आहे. मग सांगितलं तसं एक महिन्याचं कष्ट आहे वैभवचं, मोहिलचं, संतोष मामांचं आणि सगळ्या टीमचं. सगळ्या टीमच्या कष्टानं एक महिन्यानंतर आम्हाला मोठा कमबॅक झाला. बरेच जणांनी म्हटले की आता बकासूर बैलाच्या क्षेत्रातून संपलाय आणि ते बी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दिसायला मिळालं असं की तुमचा जे व्ह्युअरशिप असते त्या महिन्याभरात प्रत्येक यूट्यूबर म्हणते की आमच्या आता व्ह्युअरशिप थोडीशी कमी झाली की बकासूरनं थोडंसं नाही का कमबॅक एक बॉल मागे घेतल्यामुळं असं झालं.
बरं बरं बरं
त्यामुळं प्रत्येकाच्या मनावर येतं की बकासूरनं कमबॅक करावा. फक्त फॅन आणि फॉलोअर्ससाठी, सगळ्यांसाठी बकासूरनं परत एकदा कमबॅक केला.
आता 11 तारखेचं कसं काय नियोजन करण्यात आलंय?
आमचं पहिलं मामांचं मोठं ध्येय होतं की आजच्या मैदानामध्ये बकासूर गुलालात राहणं. त्याच्यापेक्षा मोठं त्यानं गिफ्ट दिलं की आज त्यानं एक नंबर केला. आज संध्याकाळी जे काय असेल 11 तारखेचं नियोजन 100% होईल.
11, 16, 15, 15, 16, 17 सगळं असेल का त्या तिन्ही मैदान?
नाही, आता निदान तर 11 तर होतं तर ठीक आहे. 11 आता नियोजन चालू आहे. आज संध्याकाळी आजच्या मैदानावर सगळं थांबवलं होतं. बरेच जणांचे फोन आलेत, आम्ही काय जणांना फोन केलेत. 11 नियोजन आज संध्याकाळपर्यंत होईल.
आजचा आनंद कसा आहे उद्या कसा आनंद आहे आजचा?
आजचा खूप आनंद आहे.
हां, काय सांगशील?
बैलच आमच्या येडा खोपडीचा आहे, त्याला काही सणच होत नाही कोणी टीका केलेली.
हा, मग काय करतो?
डायरेक्ट सडीतवर उत्तर देऊन टाकतो.
चांगलं सडतीवर उत्तर दिलं का?
हा.
आणि पुन्हा वळत आपण रणजित सरांकडे. रणजित सर, मामा आता थोडंसं बाईटला थांबले होते. मामा म्हणले आता दिलखुलास मोठी बाईट होणार आहे लवकरच, ती पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नाही देतील मामा आता इथनं. म्हणजे सगळ्यांची इच्छा केली होती की बकासूर गुलाल राहावा, गुलाल राहून सगळे आपले बाईट बीट सगळे व्यवस्थित घेतील. आज आम्ही दिवसभरात पाहिलं, सगळ्यांनी आमची व्यवस्थित बाईट घेतली. गेले एक महिना कोण खरंच नव्हतं कोण आलं, पण आज आले सगळ्यांनी, सगळ्यांनी बाईट वगैरे बैला बैल दाखवला महाराष्ट्राला. त्याबद्दल सगळ्यांना
सकाळी आल्यापासून सगळ्यांनी दाखवला. अगदी गाडीतनं उतरताना त्याने कुठला पाय पुढे घेतला हितपासून ते आता अगदी त्याचा एक नंबर झाल्यानंतर फॅन्सने केलेला हार घालून केलेला सन्मान असेल, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, लोकांच्या वरचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी बैल पळत असतो.
आणि खरोखर आता मगाशी एका महिलेचा मला नाही मुंबईवरून फोन आला.
ताईचा, हां.
हां, की मला सर बक्षीस पुकारायचं आहे छोट्या ड्रायव्हरला, तुम्ही माझ्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले आणि छोट्याला बक्षीस पुकारा.
बरं बरं, किती पुकारले बक्षीस?
500 रुपये पुकारले त्यांनी.
बरं बरं.
त्या माता माऊलीसुद्धा या बैलाच्या फॅन आहेत, म्हणजे सगळे असंख्य हाताच्या बोटावरती न मेहनत करणारे या बैलाचे फॅन आहेत. तुम्ही आम्ही सगळेच.
बरोबर.
त्यामुळं त्या सगळ्यांच्या मन जिंकायसाठी कुठं तर थोडासा कमबॅक करावा म्हणून बैलानं आज मनावर घेतलं. आणि आता गोद्यानं सांगितलं येड्या खोपडीचा आहे, 100% त्यानं आज कमबॅक केला आणि इथून पुढं तुमच्या सगळ्यांसाठी तो 100% असा पळेल.
त्याचबरोबर आज लाईव्हला पाहिलं तर अगदी डोळ्याची पापणी लावावी तसं व्ह्युअरशिप वाढत होते. आज जवळपास लाईव्हची म्हणजे माझ्या बघण्यातनं जवळपास 80Kच्या आसपास, म्हणजे 80,000 लोक लाईव्ह बघत होते. मग इतर माध्यमातनं वेगळीच, मात्र यूट्यूबच्या माध्यमातनं 80,000 होते, इतरचे काउंट केलं जात नाही तिकडं, पण सगळे जवळपास 1 लाखाच्या जवळपास प्रेक्षक होतं फायनलच्या राऊंडसाठी. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, 100% मी काय सांगितलं, या बैलाचे फॅन्स आणि आजचा फायनल जनचालू सीझनचा आता गुलालाचा बादशाह असा चिमण्या होता, शंभू होता, इकडं चिक्या रायफल होता, इकडं बकासूर सर्जा होता, इकडं महाराज होता, पुन्हा चिचपड्याचा तो चांगला बैल पळतो तो बी होता, पहिले माझ्या असे अमरावतीला बादल होता.
सगळी आपलीच बैल.
सगळी नामवंतिकी बैल, म्हणजे जवळजवळ आहे नाही 8 गाड्या 16 बैल अगदी आजची टॉपची होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा सेमी प्रत्येकाला बघायसारखे, प्रत्येकाच्या एकामेकाच्या उरावर 2-3 गाड्या प्रत्येकाला आज काढायला लागत होत्या सेमीला.
बरोबर आहे.
ऐतिहासिक मैदान खरोखर झालं, त्यामुळे व्ह्युअरशिप 100% जाणार आणि फायनलला काय सुमार सगळ्यांचा लाडका बकासूर होता, सगळीच नंदी मैत्रीपूर्ण सगळ्यांची लढत झाली.
मैत्रीपूर्ण लढत झाली,
आणि काटाकी आता मगाशी आम्ही अजित शेठ आम्ही दोघं नाही, आम्ही निकाल दोघंच निकाल बघत होतो, असं दोघं एका बाजूला उभं राहिले दोघं पण, आणि दोघं निकाल बघत होतो. ते म्हणाले माझा चिक्यात झाला काय आणि माझा झाला काय, आमचाच एक नंबर झाला, किंवा बकासूर झाला काय माझा झाला काय, आमचाच एक नंबर झाला. म्हणजे इतकं मैत्रीपूर्ण हे क्षेत्र चाललं आहे, असंच चालावं आणि अशीच व्ह्युअरशिप वाढावी सगळ्या युट्यूबरांना ही शुभेच्छा.
चालते, धन्यवाद रणजित सर, आज खूप छान बोलला तुम्ही.
धन्यवाद.
वैभव मामा, आपण तर आता रणजित सरांची आम्ही बाईट घेतली, आता तुमची बाईट घेतोय. काय सांगाल, आज खूप चर्चा होती, प्रेक्षकांनी दोन प्रश्न विचारले होते, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. दोन प्रश्न विचारले होते आज बकासूरच्या कपाळावर आणि सर्जाच्या कपाळावरती, दोघांच्याही कपाळावरती त्रिशूळ काढण्यात आला होता, काय सांगतील त्याविषयी?
नाही, आपल्या बैलावर कंटिन्यू असतो. आता शंभूच्या मनात काय आलं, शंभूनी पण काढला. आमचा विठ्ठलाचा आज चांगल्या दिवशी आमचा गुलाल झाला. हे आम्हाला म्हणजे नाही का, आज सगळा महाराष्ट्र आज विठ्ठलाची वारी करतोय, त्या दिवसात आमचा गुलाल झाला, आनंद आहे आम्हाला लय.
मित्रांनो, आता दगडे पाहुणेत, नमस्ते. काय सांगाल, ह्या वर्षीची पंढरपूरची विठुरायाची वारी सार्थकी लागली का?
हा, ती पण वारी झाली ना, ही पण वारी सार्थक, ही नंबर एक नंबर करून ही वारी सार्थक झाली.
म्हणजे तुम्ही वारीला होता, वारीतनं विठ्ठलाचं दर्शन घेतलं का?
हा, वारीतून विठ्ठलाचं दर्शन घेऊन सकाळी आणि आता इथे येऊन ह्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं.
बर, दोन्ही विठ्ठलांचं दर्शन झालं. त्या विठ्ठलानं ह्या रूपाला आशीर्वाद दिलाय का?
हा, ह्या विठ्ठलाला आशीर्वाद दिला आणि हाच आशीर्वाद कायम मिळेल आम्हाला.
बरं, चालतंय. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आमिर शेठ, तुमचंही धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत अभिजित भैया आहेत. अभिजित भैया, काय सांगाल, आजची ही आषाढी एकादशी तुमच्या कायम स्मरणात राहील का?
100% राहील. हे काय विठ्ठलच साक्षात आलेत माझ्याकडं. सर्जाच्या रूपाने सर्जाने विठ्ठलच दिलेत मला पात्रात.
बर बर कशी पळाली जोडी आजची?
असंच म्हणावं लागेल. एकदम टॉपला पळाली.
आणि सगळ्या प्रेक्षकांचे, म्हणजे जेवढे फॅन्स आहेत त्या सगळ्या फॅन्सने एक प्रश्न तुम्हाला विचारायला सांगितला आहे. बकासूरच्या कपाळावरती, मस्तकावरती तर त्रिशूळ काढलाच जातो, आज सर्जाच्या कपाळावरती पण त्रिशूळ काढण्यात आला, काय सांगाल?
नाही, त्याच्या पण असतोच, पण आज आम्ही त्याचा पूर्ण ठरवलं होतं. त्याचा एक पेडगाव झाल्यापासून आम्ही त्याला ज्या याच्यावर ठेवला होता, म्हणजे विश्रांतीवर किंवा त्याच्या नियोजनावर ठेवला होता, तर ते नियोजन आम्ही करण्यासाठी त्याचा सगळा लुकच आम्ही बदलून येणार होतो.
बरं बरं, त्या पद्धतीनेच करण्यात आलं.
त्या पद्धतीनेच आम्ही आलो, कारण आता उतरायचं तर नवीन ह्याच्यातच उतरायचं.
जोशात, ताकदीमध्ये.
100%.
जर तो दोघांचाही, बकासूरचा आणि सर्जाचा हा जबरदस्त कमबॅक आहे का?
100% जबरदस्त, म्हणजे तुफान कमबॅक आहे.
तुफान कमबॅक आहे.
तुफान तुफान कमबॅक.
हा कमबॅक कधीच विसरणार नाही दादा.
100% नाही, कारण पुढं आगामी काळात दोन हिंद केसरी मैदानं येतात. त्या दोन्ही मैदानाची ही तालीम होती असं मी म्हणतो, रंगीत तालीम होती. त्यात सर्जानी बकासूरने करून दाखवले तालमीचा विषय, हा विषय आहे त्यामुळं हा कमबॅक नाही विसरू शकत.
दादा, ज्यावेळेस सर्जा तुमच्याकडे आला त्यानंतरनं बकासूर आणि सर्जा पळाल्यानंतरनं एक नंबर करणार हेच पहिलं मैदान आहे का?
हां, एकच आहे, कारण आम्ही माझ्याकडे आल्यापासून बकासूर आणि सर्जा जास्त नाहीत पडली, ही दुसरी वेळ आहे. आधी मी एक नंबर केलेला आहे सर्जा आल्यापासून, पण बकासूरवर पडल्यानंतरचंही पहिलंच मैदान एक नंबर.
बरं, काय सांगाल आज छोट्या ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
छोट्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग तर आमचं चांगलंच आहे, त्यामुळे आमचं सारखं गाडी छोट्या येत होता. काय काय माणसं कमेंट करतात की छोट्याला <laughs> बसू नका, पण असू द्या, त्यांनी पण समजून घ्या. शेवट सगळ्याचे बॅड पॅच असतात, सगळ्याचे चांगले काळ असतात, माणूस असो किंवा नंदी असो, सगळ्याचेच विषय असतात ते.
एक विठ्ठलाची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुमच्या हातामध्ये आहे. असा सन्मान, असा मान सन्मान, हे सब हे भाग्य असं इतर कुठल्या क्षेत्रामध्ये लाभलं असतं का तुम्हाला?
नसतं लाभलं मला. मला माझे मित्र म्हणतात, तो कोट 2 कोट जरी खर्च केला असता ना, तो महाराष्ट्रात आज इतका फेमस नसता. तो असं नाही की म्हणजे माझे मला बी हे होतं की माझं मला सुद्धा मी कुठं गावाला गेलो तरी माणसं मला विचारतात येऊन तुम्ही सर्जाचे मालक आहे का?
म्हणजे ती ओळख तुम्हाला दिली.
सर्जानी ओळख दिली, एखाद्या मुलाप्रमाणे सर्जानी ओळख दिली मला.
बघा मित्रांनो, आणि आज भावनिक पण झालाय तुम्ही.
म्हणजे एखादा मुलगा कसा एखाद्याचा PSI होतो, IPS होतो किंवा कलेक्टर होतो किंवा क्लास 1 पोस्टला होतो, ज्यावेळेस त्या ज्या नावाने बापाला ओळखलं जातं, तर माझा हे मुलगा क्लास 1 नाही, लय मोठ्या पोस्टवर आहे कुठल्या तरी, की त्यांनी मला अख्ख्या महाराष्ट्रात नाव दिलं हिंद केसरीचं. त्यात मी त्याचं आयुष्यभर कातड्याचं जोड करून घातलेत.
आणि सुट्टी मेकरच्या विषयी काय सांगताल?
हे आमचे सागर भाऊ काळभोर आहेत, निखिल आहेत, तर ते आमचे इतके म्हणजे त्यांचे इतकं सहकार्य आहे मला की मी खाली गेलं की ते नेहमी दोघं उभं असतात, दोघं मला म्हणतात बाया तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे. म्हणजे हे अशी माणसं आहेत की यांच्यामुळं मला थोडंसं नाही का असं जगण्याचं किंवा प्रोत्साहन मिळतं, हां, प्रोत्साहन भेटते.
ऊर्जा भेटते तुम्हाला.
काय नाही बाबा आपलं आहे कोणतरी आहे, जाऊन दे, टेन्शन नको लय घ्यायला. म्हणजे हे शब्द सुद्धा महत्वाचे असतात. आमच्या अमर भाऊ आलेत आत्ता मागणं.
अमर भाऊ पण
अमर भाऊंचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य असतं, ते आमच्या भावासारखे आमच्याबरोबर पाठीशी उभे असतात सारखे.
खूप सहकार्य. आणि आता आपण वळूयात शेवटचे दोन प्रश्न सुट्टी मेकरांकडे. सचिन भाऊ, काय सांगाल, कशी गाडी पळाली?
काय म्हणजे एक नशीबच असतं नाही का, आणि बैल काय काय वेगाचा शेवट आहे, शेवटी तर ज्या दिवशी त्याला इज्जतीचा सवाल असतो का नाही त्या दिवशी बैल 100% पाहणार. आणि सकाळीच मी बोललेलो शंभूला आज बैल एक नंबर करणार,
तर एक नंबर केला तुम्ही
केला.
उतरल्या उतरल्या उतरच बैलाचा म्हणजे
वेगळाच होता,
नूर वेगळा होता, नूर एकदम वेगळा होता.
देव आमचा आपला बकासूर तर काय मॅटर फाडलं सकाळी आले
मोठाच केला कमबॅक, पण म्हणजे कमबॅक करून धावला ती एक नंबर.
कमबॅक जबरदस्त. अभिजित भाई, आता जाता आता एक प्रश्न, 11 तारखेचं 16 तारखेचं कसं नियोजन असेल?
नियोजन झालेलं आहे, झालेलं आहे नियोजन?
16चं झालेलं आहे, 11चं कसं
पण आता ते 11ला नियोजन,
11 टॉपचं नियोजन असेल, फॅन्सला नाराज नाही करणार?
नाही नाराज.
बरं, खूप खूप धन्यवाद, असं अभिनंदन, तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
आभार.